श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आणि सर्व सज्जनांचं Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यामध्ये अशा कुठल्या 5 गोष्टी किंवा कुठल्या 5 चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, ज्यामुळे आपल्या आरोग्यावरती, आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती, आपल्या पारिवारिक संबंधावरती, आपल्या नात्यावरती खूप वाईट परिणाम होतात. अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत ते आज आपण जाणून घेणार. तर आजच्या चर्चेमध्ये अशा कुठल्या 5 चुका आहेत ज्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला करायच्या नाहीत, तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपण सर्वजण सुखी असाल अशी अपेक्षा करतो. आणि आजच्या चर्चेसाठी जो आपण विषय घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे की श्रावण महिन्यात आपल्याला कुठल्या कुठल्या चुका करायच्या नाहीत. ह्या चुका जर चुकून जरी आपल्या हातून घडल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागतात. त्यामुळे सर्वांनी ह्या गोष्टी लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहिली तर गोष्ट याच्यामध्ये आहे, आपल्याला क्षौरकर्म करायचं नाही कुठलंही. आपल्याला श्रावण महिन्यामध्ये नखं कापायची नाहीत किंवा केस कापायचे नाहीत आपल्याला. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळायचं आहे. आणि तिसरी गोष्ट आहे याच्यामध्ये आपल्याला असत्य बोलायचं नाही आहे. सर्वात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अशुभ कर्म करायचे नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं मंगल कार्य आपल्याला श्रावण महिन्यात करायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाची आणि पाचवी गोष्ट, श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक उपवास धरत असतात. उपवासाच्या दिवशी आपल्याला निराहार राहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दूध किंवा फलाहार घेऊ शकता. तर ह्या पाच गोष्टीची दक्षता आपल्याला श्रावण महिन्यामध्ये घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जर आपण चुका केल्या तर याचे परिणाम आपल्याला निश्चित भोगावे लागतात.
तर आता जसं तुम्ही सांगितलं की केस वगैरे कापायचे नाही, मांसाहार करायचा नाही किंवा आपला जर उपवास असेल तर आपल्याला फलाहार घ्यायचा आहे त्या टायमाला, तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही थोडं सविस्तर सांगा आम्हाला, म्हणजे त्याचे काय परिणाम होतात हेही आम्हाला कळेल सर्वांना. तर पहिली गोष्ट जसं तुम्ही सांगितले की क्षौर्यकर्म श्रावण महिन्यामध्ये करायचं नाही, तर ते का बरं करायचं नाही हे आम्हाला थोडंसं स्पष्ट.
श्रावण महिन्यामध्ये नखं कापणं किंवा केस कापणं अशुभ मानलं जातं. आध्यात्मिक दृष्टीनं पण, वैज्ञानिक दृष्टीनं पण आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं पण हानिकारक आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शक्यतो केस कापणं आणि नखं कापणं शास्त्रानुसार निषिद्ध सांगितलेलं आहे, तर आपल्याला ते करायचं नाही. यामागे कारण काय आहे माहिती आहे का? केस आणि नख जे आहेत त्या आपल्या शरीरातल्या आध्यात्मिक ऊर्जेचे वाहक आहेत असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि श्रावण महिना हा तपाचा काळ आहे. तपाच्या काळामध्ये, तपश्चर्याच्या काळामध्ये, साधनेच्या काळामध्ये तुम्ही जर केस कापत असाल किंवा नखं काढत असाल तर तुमच्या ऊर्जेला खंडित केल्यासारखं आहे. तुमच्यामध्ये जी आध्यात्मिक ऊर्जा प्रवाहित होत आहे त्या ऊर्जेला खंडित केल्यासारखं आहे. त्यामुळं अध्यात्मामध्ये, शास्त्रामध्ये आपल्या नखं कापणं किंवा क्षौरकर्म जे आहे त्याला वर्जित सांगितलेलं आहे. महिनाभर आपल्याला हे पाळायचं आहे.
तर जसं तुम्ही दुसरी गोष्ट सांगितलात की मांसाहार करायचा नाही आणि मद्यपान करायचं नाही, तर हे श्रावण महिन्यामध्ये का करायचं नाही?
मांसाहार हे पूर्णतः श्रावण महिन्यातच नाही, साधना करणाऱ्या, भक्ती करणाऱ्या कुठल्याही साधकासाठी, उपासकासाठी किंवा भक्तासाठी मांसाहार पूर्णपणे निषिद्ध आहे शास्त्रानुसार. आणि शास्त्रानुसार ज्यांना साधना करायची आहे ते या मुळात ह्या गोष्टी करतच नाहीत.
आणि श्रावण महिन्यात विशेष करून तुमच्यामुळे जर एखाद्या जीवाची हत्या होत असेल तर त्याचं पातक तुम्हाला लागतं. ज्या पद्धतीने शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तीर्थक्षेत्रामध्ये गेलात तर त्या ठिकाणी जाऊन जे शुभकर्म करता तुम्ही ते सामान्य शुभकर्मापेक्षा त्या ठिकाणी केलेले शुभकर्माचं फळ तुम्हाला जास्त भेटत असतं. शास्त्रामध्ये असं पण सांगितलेलं आहे की शुभ तिथीवरती किंवा शुभ मुहूर्तावरती किंवा श्रावण महिना आहे, अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, संक्रांत आहे, अशा वेळेला तुम्ही जे शुभकर्म करता त्याचं फळ तुम्हाला 10 पट भेटत असतं. अगदी त्याच पद्धतीनं जसं पुण्यकर्माचं फळ 10 पट भेटत असतं, तसेच पापकर्म जर त्या वेळेस केलं तुम्ही तर त्या पापकर्माचं फळसुद्धा तुम्हाला 10 पटच भेटत असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार करायचं नाही. आणि श्रावण महिना हा आता सांगितल्याप्रमाणे या महिन्यामध्ये तुम्ही जी भगवान शंकराची उपासना करता ती उपासना लवकर फळाला येते. हा एकच महिना असा आहे की शिवभक्तीसाठी, शिव उपासनेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण कालावधी असलेला हा महिना आहे. तर या महिन्यामध्ये तुम्हाला फक्त शुभ कर्म करायचे आहेत, भगवान शंकराची आराधना करायची आहे, भगवान शंकराची उपासना करायची आहे. आणि या दिवसामध्ये तुम्ही जी उपासना करता, साधना करता, याचं फळ तुम्हाला अनंत पटीने भेटत असतं. आणि याच जर कालावधीमध्ये जर तुम्ही अशुभ कर्म करत असाल, मांसाहार घेत असाल किंवा मद्यपान करत असाल तर हे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आसुरी श्रेणीत येतात. आसुरी संपदा जी आहे, आसुरी संपदेमध्ये हे येणाऱ्या गोष्टी आहेत सर्व. तर आसुरी संपदेला जर तुम्ही फॉलो करत असाल तर भगवान शंकराची अवकृपा तुमच्यावरती निश्चित होणार आहे. आणि श्रावण महिना हा विशेष करून भगवान शंकराच्या उपासनेचा कालावधी असल्यामुळं भगवान शंकराला कुठल्याही जीवावरती झालेला अत्याचार कधीही सहन होत नाही.
अगदी खरं आहे.
आणि तुम्ही जर एखाद्या जीवाचं मांस भक्षण करत असाल तर तुम्ही आसुर श्रेणीत जात. आणि अशा अशुभ कर्म केल्यामुळं किंवा मांसाहार केल्यामुळं भगवान शंकर तुमच्यावरती निश्चित नाराज होतात, कोपतात, त्यांची अवकृपा तुमच्यावरती होते. त्यामुळं आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. आणि संपूर्ण मानवजातीसाठी मांसाहार पूर्णपणे निषिद्ध आहे. मांसाहाराचं कुठेही सांगितलेलं नाही शास्त्रामध्ये. मांसाहार कधी सांगितलेला आहे? ज्यावेळेस अत्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते आणि ज्या ठिकाणी काहीच पर्याय शिल्लक नसतात आणि मनुष्य जात टिकणं गरजेचं आहे, अशी ज्यावेळेस आपत्कालीन स्थिती निर्माण होते त्यावेळेस सांगितलेलं आहे की एखाद्या छोट्याशा जीवाचं तुम्ही हे करून आपलं हे करू शकता आणि मानवजात
बरोबर आहे. अगदीच फुलं, पानं वगैरे या सर्व गोष्टी नाहीच मिळाल्या त्यावेळेला आपण मांसभक्षण करू शकतो.
करू शकतो आपण. तर सर्व उपलब्धता असताना मांस भक्षण करणं म्हणजे केवळ पाप आहे, अशुद्ध आचरण आहे आणि ह्या सर्व गोष्टी आसुरी संपदेमध्ये गणल्या जातात.
तर अगदी जसं तुम्ही म्हटलात की मांस भक्षण वगैरे करायला नाही पाहिजे, केस नाही कापले पाहिजे. अगदी तसं म्हटलात की श्रावण महिन्यामध्ये असत्य सुद्धा बोललं नाही पाहिजे. पण श्रावण महिन्यामध्ये असत्य का बोलायचे नाहीये?
तर यम नियम या आचार धर्मामध्ये आपल्याला ज्या 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यामध्ये दुसरी गोष्ट आहे सत्य. तर त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्याला असत्य भाषण करायचं नाही, आपल्याला सत्य बोलायचं आहे.
ज्यावेळेस आपण साधना करत असतो, भक्ती करत असतो किंवा कुठल्याही योग मार्गावरती असतो किंवा कुठल्याही प्रकारची आध्यात्मिक आपली यात्रा सुरू असते, प्रवास सुरू असतो, त्यावेळेस आपल्याला हा आचारधर्म जो आहे तो कटाक्षाने पाळावा लागतो. त्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यात खोटं बोलायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं असत्य भाषण आपल्याला करायचं नाही. इतर वेळेससुद्धा आपण जर कधी असत्य भाषण केलं तर त्याचेसुद्धा परिणाम आपल्यावरती होत असतात. आपल्या वाणीचे तेज जे आहे ते नाश होत असते त्यामुळे, खोटं बोलल्यामुळे. आपले पुण्य जे असतात त्या पुण्याचा नाश होत असतो खोटं बोलल्यामुळे. त्यामुळे आपल्याला असत्य भाषण म्हणजे खोटं बोलणं टाळायचं आहे. आणि असे कर्म जर आपण पवित्र काळामध्ये जर करत असू, साधनेच्या काळामध्ये जर करत असू, उपासनेच्या काळामध्ये जर करत असू, तर त्याचे भयंकर परिणाम आपल्याला 10 पटींना ते भोगावे लागतात. त्यासाठी सांगितलेलं आहे की असत्य भाषण आपल्याला करायचं नाही श्रावण महिन्यामध्ये.
तर चौथी गोष्ट जे तुम्ही सांगितली की आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अशुभ कार्य आणि मंगल कार्य सुद्धा करायचे नाही असं सांगितलं. तर आता सांगितल्याप्रमाणे अशुभ कर्म कुठले आणि मंगल कार्य कुठले जे आपल्याला श्रावण महिन्यात करायचे नाही, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा तुम्ही.
अशुभ कर्मामध्ये पहिल्यांदा तर कुठल्याही प्रकारची कुणाचीही निंदा आपल्याला करायची नाही, कुठल्याही व्यक्तीचा द्वेष आपल्याला करायचा नाही. तिसरी गोष्ट याच्यामध्ये चोरी. चोरी आपल्याला कुठल्याही प्रकारची करायची नाही. याच्यामध्ये चोरी करणं म्हणजे प्रत्यक्ष वस्तू उचलून घेणं किंवा पैसे उचलून घेणं हाच प्रकार नाही. चोरून ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या प्रत्येक गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही जीवाबद्दल, अगदी आपला वैरी जरी असेल तरीसुद्धा कुठल्याही व्यक्तीबद्दल किंवा कुठल्याही जीवाबद्दल आपल्या मनामध्ये कपट भाव येऊ द्यायचे नाही, तिरस्काराचे भाव आपल्या मनामध्ये येऊ द्यायचे नाही. श्रावण महिन्यामध्ये एवढं कटाक्षाने पाळायचं आहे. कुठल्याही जीवाबद्दल जर आपल्या मनामध्ये द्वेष, तिरस्कार, घृणा किंवा कपट भाव जर निर्माण झाले तर आपण केलेली पूर्ण उपासना निष्फळ होते. आणि श्रावण महिन्यामध्ये अशुभ चिंतन केल्याचं किंवा अशुभ विचार केल्याचे, आपण जर कुठल्याही जीवाबद्दल जर द्वेष केला, तिरस्कार केला, कपट भाव मनात जर ठेवले किंवा चुकीचा एखाद्या जीवाबद्दल जर आपण विचार केला तर त्याचे परिणाम आपल्याला 10 पटीनं भोगावे लागतात. कारण श्रावण महिना हा जीव आणि शिव यांच्यातील अंतर मिटवण्याचा काळ आहे. जीव आणि शिव यांच्यातला भेद ओळखण्याचा काळ आहे. या कालामध्ये आपल्या मनामध्ये चुकून जरी एखाद्या जीवाबद्दल जर द्वेष, तिरस्कार किंवा कपट किंवा अशुद्ध भाव, अशुद्ध विचार जर आपल्या मनात आले तर त्याच वेळेस आपल्याला भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे की ही जी चूक माझ्याकडून झाली, असे विचार जे माझ्या मनात आले यापासून माझं संरक्षण करा. माझा असा कुठलाही भाव नाही, असा कुठलाही हेतू नाही. हे सर्व माझ्या मनाचे दोष आहेत आणि तुम्ही समर्थ आहात. माझ्या मनाचे सर्व दोष निवृत्त करा, मनाच्या सर्व दोषापासून मला मुक्ती प्रदान करा. अशी प्रार्थना आपल्याला भगवान शंकराला त्वरित करायची आहे त्याच वेळेस, ज्यावेळेस आपल्यामध्ये असे विचार येतात तर ह्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आणि मंगल कार्य जे आहे त्यामध्ये आपण उपनयन करू शकत नाही, मुंज करू शकत नाही आपण, किंवा शुभ कार्य जे असतात जसं लग्न ठरवणं असेल किंवा लग्न करणं असेल तर ह्या गोष्टीसुद्धा साधनेच्या कालावधीमध्ये केल्या जात नाहीत.
फक्त श्रावण महिनाच नाही, पूर्ण चतुर्मासापर्यंत ह्या सर्व गोष्टी वर्जित असतात. पूर्ण चतुर्मासाच एक साधनेचा, भक्तीचा, उपासना, मंत्र अनुष्ठान करण्याचा एक पवित्र कालावधी आहे हा, पवित्र काळ आहे हा चतुर्मासाचा. तर याच्यामध्ये कुठलेही मंगलकार्य केले जात नाही. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आणि विशेष करून कुठलेही मंगलकार्य केले जात नाहीत. जर कुठे करत असतील, होत असतील तर ते आपल्याला टाळायचे.
तर पाचवी गोष्ट जसं तुम्ही सांगितली की उपवासामध्ये आपल्याला आहार अजिबात घ्यायचा नाही. तर उपवासामध्ये आहार का घ्यायचा नाही आहे? कारण आता बरेच जण उपवास करतात तर त्यासोबत शाबू वगैरे, भगर वगैरे किंवा आता नवीन पद्धत निघाली आहे ते भगरीची पीठ वगैरे दळून आणणं, त्याचं भाकरी करणं आणि त्यासोबत मग शेंगदाण्याचं वरण करणं, कारण शेंगदाणे चालतात ना उपवासाला. तर मग हे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण उपवास करतोय. तर त्याच्यामध्ये तुम्ही आहारच घ्यायचाच नाहीये असं का सांगताय? आणि श्रावण महिन्यात म्हणजे मुख्य आहारच घ्यायचा नाही हे असं का सांगितलं?
श्रावण महिन्यामध्ये जे लोक उपवास करतात, पहिल्यांदा तर आपल्याला ही गोष्ट समजून घ्यायची आहे की उपवास कशासाठी करायचा. काही लोक नवरात्रीमध्ये देवीचा उपवास करत असतात.
बरोबर आहे. स्त्रिया सुद्धा 9 दिवसाचा उपवास करतात.
9 दिवस, हो, 9 दिवसाचा उपवास करत असतात. तर नेमकं उपवास करण्याच्या मागं कारण काय आहे, कशासाठी उपवास केला जातो, उपवासाच्या मागचं काय कारण आहे, आध्यात्मिक असेल किंवा वैज्ञानिक असेल, काय त्याच्या मागे लक्ष आहे, ऋषीमुनींना आपल्याला काय द्यायचं आहे त्यातून, या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी न समजून घेता त्याचं शास्त्रीय महत्त्व आपल्याला माहीत नाही, त्याचं वैज्ञानिक काय लाभ आहे, काय तोटे आहेत हे आपल्याला माहिती नाही आणि त्याचं आध्यात्मिक काय महत्त्व आहे हे पण आपल्याला माहीत आणि आपण फक्त करत चाललेलो आहे, तर त्याचा लाभसुद्धा आपल्याला होणार नाही त्या पद्धतीत. हजारो लोक उपवास करतात पण त्याचं काय फळ त्यांना आजपर्यंत भेटलेलं नाही आहे. त्यांना जर तुम्ही जाऊन विचाराल की कशासाठी उपवास केला आणि आजपर्यंत तुम्ही उपवास करता तर तुम्हाला काय भेटलेलं आहे, ते म्हणतील की काहीच नाही भेटलं.
बरं.
तर त्याच्यामागे कारण हे आहे की उपवास म्हणजे काय नेमकं.
तर मग आता तुम्हीच आम्हाला सांगा की उपवास म्हणजे काय आणि उपवास कशासाठी करायचा या गोष्टीवर थोडंसं स्पष्टीकरण करा.
तर शास्त्रामध्ये असे सांगितलेलं आहे, उपवास जे आहे हे दोन शब्द आहेत, एक उप आणि दुसरा वास. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास करणे. तुम्ही ज्या देवाचा उपवास करत आहात म्हणजे तुम्ही त्या देवाच्या जवळ जात आहात, जवळ राहत आहात, तुम्ही त्या देवतेचं, त्या भगवंताचं सानिध्य तुम्ही घेत आहात, त्याला नाव आहे उपवास. आणि शरीराचा जो उपवास आहे, आपण आहार घेत नाही त्या दिवशी. आहार न घेण्याच्या मागे काय कारण आहे? आपलं मन जे आहे हे मन जिवंत कशामुळे राहतं? आहारामुळे. आहार जर तुम्ही थांबवलात तर मन ऑटोमॅटिकली सूक्ष्म व्हायला सुरुवात होते, मन ऑटोमॅटिकली एकाग्र व्हायला सुरुवात होतं. आपल्या मनाला जी बाहेर धावण्यासाठी ऊर्जा लागत असते ती ऊर्जा अन्नातून भेटत असते. ज्यावेळेस तुम्ही आहार थांबवता त्यावेळेस मनाला ही ऊर्जा भेटत नाही आणि मन शांत व्हायला सुरुवात होतं.
बरोबर. अगदीच जसं म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही जसा आहार घ्यायचा नाही सांगितला. त्या आहार न घेण्यामागं मला असं वाटतं की एक कारण असंही असावं की त्या दिवशी पूर्ण मन एकाग्र व्हायला पाहिजे. कारण उपवास धरलेल्या दिवशी आपण देवाचं नामस्मरण, भक्ती, साधना, जप, तप या सर्व गोष्टी करतो. तर त्या दिवशी भगवंतापाशी आपलं मन एकाग्र राहावं, भगवंताशी चरणाशी लागून राहावं, म्हणूनच उपवास केला जात असावा.
अगदी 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 तेच कारण आहे.
तर ज्या देवतेची तुम्हाला साधना करायची आहे, ज्या देवतेची तुम्हाला कृपा प्राप्त करायची आहे, ज्या भगवंताची कृपा तुम्हाला प्राप्त करायची आहे, ती पूर्ण कृपा तुम्हाला प्राप्त व्हावी. तुम्ही जे साधना करताय, उपासना करताय, तुम्ही जे मंत्र अनुष्ठान वगैरे करताय, त्याचं पूर्ण फळ तुम्हाला भेटावं म्हणून उपवास केला जातो, आहार थांबवला जातो. आणि ह्या उपवासाच्या मागे एक विज्ञान असं आहे, ज्या दिवशी तुम्ही अन्न घेत नाही त्या दिवशी तुमची पचन संस्था जी आहे ती पूर्णपणे बंद असते, तिचं कार्य पूर्णपणे बंद असतं आणि अन्न पचवण्यासाठी सर्वात जास्त ऊर्जा खर्च होत असते असं आजचं विज्ञान सांगतं. हजारो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी सुद्धा हेच सांगून ठेवलेलं आहे. तर ही ऊर्जा पूर्णपणे तुम्ही ज्यावेळेस अन्न घेत नाही, उपवास करता, त्या दिवशी ती ऊर्जा पूर्णपणे आपल्या साधनेकडे लागते. आपल्या नामस्मरण तुम्ही जे काय करत आहात तिकडे पूर्ण ऊर्जा खर्च होते. आणि जी गोष्ट जेवढ्या ताकदीने तुम्ही करत आहात, जेवढी ऊर्जा लावून करत आहात, ती तेवढीच तुम्हाला चांगली प्राप्त होणार आहे. तर खास साधनेसाठी जे कालावधी असतात किंवा वेळ असतात किंवा दिवस असतात साधनेचे किंवा तिथी असतात, योग असतात, अशा दिवशी खास करून उपवास केला जातो. ते एवढ्यासाठीच उपवास केला जातो. नाही तुमची अर्धी ऊर्जा जर उपवासाच्या दिवशी चिप्स पचवण्यामध्ये लागत असेल किंवा शाबू पचवण्यामध्ये लागत असेल किंवा अमुक अमुक पदार्थ वेगवेगळे आयटम निघालेले आहेत आजकाल उपवासासाठी खास, तर ही सर्व उपवासासाठी निर्माण केलेली विशेष सामग्री पचवण्यामध्ये जर तुमची पूर्ण शक्ती जर जात असेल तर तुम्ही साधना करू शकणार नाही. साधनेला जर बसाल तर तुम्हाला आळस यायला सुरुवात, थकवा यायला सुरुवात, झोप यायला सुरुवात होईल. त्यासाठी सांगितलेलं आहे की उपवास करायचा आपण. आणि उपवास करण्याचे सुद्धा नियम आहेत. उपवास सूर्योदयापूर्वी सुरू केला की दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. आजकाल उपवास म्हणजे आपल्या सर्व खाण्यापिण्याच्या वासना ज्या आहेत किंवा खाण्यापिण्याच्या आपल्या ज्या इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण करून घेण्याचं एक साधन झाल्यासारखं झालेलं आहे. आणि आपल्याच ह्या मनोवृत्तीचा, आपल्या अशा धर्मभ्रष्ट वागण्याचा परिणाम असा झाला की त्यावरती सुद्धा आजकाल खूप बिझनेस चालू आहेत. खास उपवासाचे पदार्थ म्हणून असे बरेच गोष्टी आज ब्रँड तयार झालेले आहेत.
नवीन नवीन ब्रँड तयार.
तर ह्या सर्व गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आहे. आणि उपवासाच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर शरीर अशक्त असेल आपलं, आपण बसू शकत नसलो किंवा आपल्याला चक्कर वगैरे येत असेल, तर त्यासाठी शास्त्रामध्ये फलाहार सांगितलेला आहे. शरीर जर कमकुवत असेल तर आपल्याला फलाहार घ्यायचा आहे किंवा गाईचं दूध तुम्ही घेऊ शकता. ह्या दोन गोष्टी पर्याय म्हणून तुमच्याकडे आहेत, त्या पण एकदम प्रमाणामध्ये घ्यायचे तुम्ही.
तुम्ही जे आता उपवासाबद्दल सांगितलं त्याला मिळतं जुळतं माझा एक प्रश्न आहे. महिन्यातून 2 एकादशी येतात, तर त्या एकादशीचा उपवास आपण धरायला पाहिजे का?
हो, नक्की आपल्याला उपवास करायला पाहिजे. 15 दिवसातून एक उपवास आपल्याला करणं अतिशय आवश्यक आहे. उत्तम स्वास्थ्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनानं आणि आध्यात्मिक दृष्टिकोनानं. एकादशी दिवशी जर तुम्ही उपवास करत असाल तर त्या एकादशीचं जे महत्त्व आहे त्यानुसार तुम्हाला फळ भेटणार आहे. भगवान श्रीहरीची विशेष कृपा तुमच्यावरती होणार आहे. आणि सोबतच 15 दिवसातून एक उपवास केल्यामुळे तुमच्या पचन संस्थेला पूर्णपणे आराम भेटतो. ज्या दिवशी आपण अन्नाचा कणही घेत नाही त्या दिवशी आपली पचन संस्था जी असते ते आपल्या शरीरातील कफ जे आहे, अतिरिक्त मेद जे आहे, आपल्या शरीरातलं जे वातपित्त कफ आहे किंवा आपल्या शरीरामध्ये जे विषाक्त कण असतील, विषाक्त ज्या गोष्टी असतील किंवा आपल्या शरीरामध्ये ज्या विषाक्त गोष्टी पसरलेल्या असतात, या सर्वांना आपला जठराग्नी खेचून घेतो आणि भस्म करून टाकतो. त्यामुळं आपलं स्वास्थ्य जे आहे ते अतिशय उत्तम राहतं. त्यामुळं 15 दिवसातून एक उपवास अतिशय आवश्यक आहे, वैज्ञानिक रीतीने सुद्धा आणि आध्यात्मिक रीतीने सुद्धा.
बरोबर. तर आता आपण जाणून घेतलो की श्रावण महिन्यामध्ये कुठल्या 5 चुका आपल्याला करायच्या नाहीये. तर सर्वांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि कोणीही चुकून सुद्धा या 5 गोष्टी करू नका. तर आपल्याला शास्त्रविरुद्ध कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीयेत, जेणेकरून आपल्याला किंवा आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला काही त्रास होईल किंवा त्रास उद्भवेल. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची कुठल्या कुठल्या उपासना आपल्याला करायच्या आहेत, कुठली कुठली साधना आपल्याला करायची आहे, जेणेकरून भगवान शिवांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आताच या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मला या व्हिडिओमधून तुम्हाला काय आवडलं किंवा तुम्हाला यामधली कुठली माहिती उपयुक्त वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या मनामध्ये जर काही शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवू शकता. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.